बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापुरातील शासकीय शूटिंग रेंजवर खासगीकरणाचा घाट घालत असल्याचा आरोप नेमबाजपटूंनी केलाय. कोल्हापुरातील शासकीय शूटिंग रेंज आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू तेजस्विनी सावंत हिच्या खासगी अकॅडमीला भाड्यानं देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे नेमबाजपटू तेजस्विनी सावंत आणि जिल्हा प्रशासनाविरोधात कोल्हापुरातील नेमबाजपटू चांगलेच आक्रमक झाले.
प्रत्येक सामान्य खेळाडू अतिशय बिकट परिस्थितीतून इथंपर्यंत आलेला असतोय. त्यातून हा जर खाजगीकरण असं झालं तर त्या खाजगीकरणाच्या खाजगीकरणानंतर त्या रेंजवर कुठलंच नियंत्रण यांच्या फीचं वगैरे राहणार नाही आहे. ती फी वाढू शकणार आहे शंभर टक्के, त्यात काय तीळ मात्र शंका नाही. तर पाच जिल्ह्यामध्ये ही एकमेव जी रेंज आहे तिचं जर खाजगीकरण झालं तर पाच जिल्ह्यातील येणाऱ्या खेळाडूंनी कुठं, सामान्यांच्या मुलांनी खेळाडूंनी कुठं खेळायचं?
तर ह्यामध्ये विषय असा आहे की जर खाजगी अकॅडमीला जर हे तुम्ही जर लेन दिल्या, भाडे तत्वावर अथवा कसंही देतं हा त्यांचा प्रश्न आहे की जर दिल्या तर तिथं सर्वसामान्य खेळाडूला प्रॅक्टिस मिळू शकणार नाही. आज कोल्हापूर जिल्ह्यात नुसत्या पन्नास मीटर इव्हेंटला साठ ते सत्तर मुलं प्रॅक्टिस करतात, म्हणजे नि-, निव्वळ कोल्हापूर जिल्ह्यातली, बाहेरनं आणि येणारी आहेतच, त्यांची गैरसोय होणार आहे. याबाबत शासनानं विचार करावा अशी आमची भूमिका आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.